गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्याच्या घराच्या भरभराटीसाठी हे उपाय करूनच पहा. तर मित्रांनो, संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवा लावण्याचा एक नियम आहे, तर तुम्ही असा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होते, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, पैशाचा ओघ वाढतो. असं केल्याने देवदेवता प्राप्त होते आणि त्यांचा आशीर्वाद देखील घराला प्राप्त होतो आणि सुख समृद्धी येते. एका भांड्यात पाणी घ्या, त्याच्यामध्ये काळे तीळ मिसळा. सकाळी पाच याच पाण्याने स्नान करा. नंतर एका पाण्याच्या तांब्या घ्या, नंतर त्यामध्ये दोन सब्जे टाकून महादेवाला अर्पित करा. शिवलिंगाला जल अर्पण करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा जाप करा. उपाय पाच सोमवार करा, त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी नक्की मिळेल. उपाय नंबर तीन, मार्गशीर्ष महिन्यात मंदिरात घंटादान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरामध्ये भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. मार्गशीर्ष महिन्यात पती पत्नी भांडण करू नये हे लक्षात ठेवा की संध्याकाळी लक्ष्मीनारायण समोर बसून दिवा लावावा आणि त्यांच्यामध्ये हिरवी वेलीची घाला. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीसोबत धनधान्य भरपूर येईल. मार्गशीर्ष महिन्यात हा उपाय करताना तुम्हाला एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करू आणावे. सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी देवघरामध्ये ठेवावी. अक्षदा फुले वाहून त्यांची पूजा करावी. नंतर अगरबत्ती ओवाळावी. त्यानंतर सुपारीच्या सुमार तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र बोलता तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र बोलून झाल्यावर उचलून त्यानंतर एक सफेद रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी लावायची आहे किंवा तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला बांधू शकता, पण ती सुपारी बांधायची कोणाला ही दिसणार नाही अशी. आतमध्ये एखादा छोटासा खिळा लावून तुम्ही त्या खिळ्याला सुपारी बांधू शकता. घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरामध्ये सुख समृद्धी चांगली नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा.
उपाय नंबर सहा, या महिन्यामध्ये घरामध्ये नवग्रह शांती करू शकता. त्याने जीवनात सुख आणि समृद्धी आणि तसेच प्रगती देखील तुमच्या घरी येईल. तसेच कुंडलीतील सर्व ग्रह शुभ होतील आणि शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोती शंख घरी आणावा किंवा शुक्रवारी घरी आणणे अधिक फायदेशीर होईल. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूला आणि शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यांना समर्पित आहे. मोती शंख घरी आणल्यानंतर त्याला दूध आणि दही अभिषेक घाला आणि संध्याकाळी आरती करून श्री विष्णू लक्ष्मीचे ध्यान करावे. तसेच त्या शंख अक्षरावरून मंदिरात लाल कपड्यावर ठेवा. जर तुमच्याकडे अखंड तांदूळ नसतील तर त्याऐवजी तुम्ही हळदीच्या गुंठ्याभोवती धागा गुंडाळून मोत्याची शंखमध्ये ठेवा. नंतर हा शंख मंदिरात स्थापित करा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही अतिरिक्त खर्चात अडकले असाल किंवा घरामध्ये सतत आर्थिक संकट येत असेल, गरिबीची सामना करावा लागत असेल तर या सर्व गोष्टींमधून तुमची सुटका आणि हळूहळू तुमची संपत्तीमध्ये वाढ होईल. तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता अधिक असते. मार्गशीर्षमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू शक्यतो दान करा. मार्गशीर्ष हा महिना श्रीहरी विष्णूला समर्पित आहे. नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडचणी दूर करण्यासाठी एक गुरुवारी एका मंदिरात जाऊन पिवळे वस्त्र दान करावे लागते. नऊ, मार्गशीर्ष महिन्यात अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. अन्नपूर्णाचा स्तोत्राचा पाठ करावा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवून तिची पूजा करावी. तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मंत्राचा उच्चार करावा. अन्नपूर्णा मातेला अंजनेरी म्हणून ओळखले जाते. मार्गशीर्ष महिन्यात अन्नपूर्णा मातेची पूजा अवश्य करा. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी घरामध्ये कितीही कधीही बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये भांडण आणि वाद होतात. त्यामुळे त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घरात चारही कोपरे स्वच्छ असावेत, विशेषतः ईशान्य आणि बाह्य व कोपरे रिकामी आणि स्वच्छ ठेवा. तर मित्रांनो, हा जर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच माझ्या चॅनलला do like, share and subscribe करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.